नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता की महाराष्ट्रामध्ये BAMSचे अजूनही राऊंड होतील. त्यामध्ये जी काय माहिती उपलब्ध होती त्यानुसार एक ऑनलाईन पद्धतीचा राऊंड होईल आणि शेवटचे जे काय राहिलेल्या सीट्स असतील तर त्यासाठी स्पॉट राऊंडसाठी सुद्धा परमिशन मिळेल, अशा पद्धतीची आपल्याकडे माहिती उपलब्ध होती. त्यानुसार आपण तो व्हिडिओ पोस्ट केलेला होता. त्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी, पालकांनी त्या संदर्भामध्ये विचारणा केली आणि ती जी काय त्यावेळेसची माहिती उपलब्ध होती त्याप्रमाणे पालकांना, विद्यार्थ्यांना आपण माहिती देत गेलो. मधल्या काळामध्ये जवळजवळ आता प्रवेश प्रक्रिया संपून 15 तारखेला लास्ट डेट होती. त्याच्यानंतर बराचसा कालावधी जो आहे तो मधल्या काळामध्ये गेलेला आहे आणि ज्यांना अजूनही ॲडमिशन घेण्याची इच्छा आहे असे अनेक विद्यार्थी आणि पालक जे आहेत ते वेटिंगमध्ये आहेत की नेमकं राऊंड होणार आहे का, होणार आहे तर कधी होणार आहे, ऑनलाईन होईल की ऑफलाईन होईल, असे अनेक प्रश्न आहेत. काहींना महाराष्ट्रात घ्यायचं आहे त्यांचे प्रश्न आहेत, काहींना अदर स्टेटला घ्यायचं आहे, कर्नाटका असेल किंवा इतर राज्य असेल तर त्यांचेही प्रश्न आहेत. मुळामध्ये ज्यावेळेस ही प्रवेश प्रक्रिया संपली ऑफिशियली त्यानंतरसुद्धा म्हणजे त्या दरम्यान बऱ्याचशा नवीन कॉलेजेसला मान्यता आली, मग ती महाराष्ट्रात पण होती आणि ती इतर राज्यात पण होती. तर त्या संदर्भात नवीन कुठले कॉलेजेस आलेले आहेत वगैरे हे सगळं बऱ्यापैकी आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचलेलीच असेल. त्याशिवाय जे ऑलरेडी एक्झिस्टिंग कॉलेजेस होते किंवा जे नव्यानं आलेले होते पण ते त्यांना एक किंवा दोन राऊंड मिळाले असे जे कॉलेजेस होते त्यांच्याही काही सीट्स जे तर अजूनही रिक्त आहेत. तर मग या संदर्भानं ह्या सीट्स भरण्यासाठी एकदा डेट संपल्यानंतर दोन पर्याय असू शकत होते या कॉलेजवाल्यांकडे की एकतर त्यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे जाऊन मान्यता मिळवावी की बाबा पुढच्या प्रवेश प्रक्रियेला मान्यता द्या CET सेलच्या माध्यमातून, अदरवाईज मग कोर्टात जाऊन त्यांनी रितसर परमिशन घ्यावी. तर या संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या बाबतीत पर्टिक्युलरली बोलायचं झालं तर जेव्हा प्रवेश प्रक्रिया संपत येत होती तेव्हा हिवाळी अधिवेशन चालू होतं आणि लोक सगळे मंत्री वगैरे त्यामध्ये बिझी होते. त्यामुळं कॉलेजवाल्यांनी डायरेक्टली कोर्टामध्ये याचिका दाखल केली. बरं, हे फक्त महाराष्ट्राचा प्रश्न आहे का? तर नाही, कर्नाटकामध्ये सुद्धा नव्यानं कॉलेजेस आलेले आहेत, तिथं ऑलरेडी जे एक्झिस्टिंग कॉलेजेस आहेत त्यांच्यासुद्धा सीट्स रिक्त आहेत. तर ते आणि महाराष्ट्राचे असे सगळीकडचे कॉलेजेसवाले डायरेक्टली कोर्टामध्ये गेले. आता कोर्टामध्ये ज्या ज्या वेळेस या संदर्भानं सुनावणी झाली तर आता किती सीट्स उपलब्ध आहेत, व्हॅकंट आहेत या संदर्भातली माहिती ही आयुष मंत्रालयाने मागवलेली होती. आणि मी आज पण म्हणजे आज 9 जानेवारी आहे, आज पण मी माहिती घेतली तर महाराष्ट्र CET सेलमध्ये जे काय थोडंफार माहिती आहे आपल्याला त्यानुसार गुरुवार शुक्रवारपर्यंत या संदर्भातला निर्णय येईल अशी त्यांनी आपल्याला ओरली माहिती दिलेली आहे. ऑफिशियली मात्र शासनाच्या वेबसाईटवर किंवा CET सेलवर कुठेही काही तारीख दिलेली नाही आहे. तर आज 9 तारीख आहे, मला वाटतं एक 12-13 तारखेपर्यंत बऱ्यापैकी पिक्चर क्लिअर होईल असं मला एक वाटतं. आता अनेक विद्यार्थी आणि पालकांचे कंटिन्यू फोन येतात, सर किमान तुम्ही एक व्हिडिओ तरी पोस्ट करा जेणेकरून आम्हाला माहिती मिळेल नेमकं वेट करायचं आहे की काय करायचं आहे. आता इतका उशीर झाला आहे, मुलांची मानसिकता नाही आहे प्रिपेअर करायची परत एकदा नीटसाठी, तर राऊंड होणार आहे का? तर आत्तापर्यंत जेवढी पण माहिती वेळोवेळी आम्हाला मिळाली किंवा आम्ही घेतली तर त्यामध्ये नेहमी असंच लक्षात आलेलं आहे की राऊंड नक्की होईल, थोडंसं डिले होईल, कारण खूप साऱ्या सीट्स रिक्त आहेत. महाराष्ट्राच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जवळजवळ 650 प्लस जागा अजूनही मुलांसाठी उपलब्ध असतील. म्हणजे ज्याच्यामध्ये जे सहा किंवा ते काय 7 कॉलेजेस आलेले होते त्याच्यात जवळजवळ 450-500 सीट्स आहेत. आणि ऑलरेडी जे पूर्वीचे कॉलेजेस आहेत जे की चौथ्या राऊंडला आले किंवा त्याच्या अगोदर आले तर त्यांच्यासुद्धा 150च्या आसपास सीट्स आपल्याला उपलब्ध आहे असं म्हणता येईल. सो ज्यांना असं वाटतंय की आम्ही ॲडमिशन आपल्याला घ्यायचंच आहे त्यांनी अजूनही थोडासा वेट करा, किमान एक वीक तरी वेट करा. तरी पॅरलली तुम्हाला असं वाटत असेल की बाबा आता कसं असतं की ऑफिशियली कुठे माहिती नाही आहे, ही फक्त जे आहे आपण संपर्क आहेत किंवा जे आपण त्यांच्याशी बोलून माहिती घेतो तर त्यांना अधिकृत पुढून काही माहीत नाही, पण त्यांना त्यांचे जे काय म्हणजे CET सेलचं जर बाबतीत बोलूया आपण तर त्यांना त्यांच्याकडे तर आकडेवारी आहेच किती सीट्स उपलब्ध आहेत. तर राऊंड होईल, परंतु त्याला थोडासा आठवडा अजून जाऊ शकतो. ज्या मुलांना असं वाटतं की बाबा आपण आपला स्कोअर कमी आहे, मार्क ॲडमिशन आपल्याला मेरिटवर मिळणार नाही, अशा मुलांनी नक्की अभ्यासाला सुरुवात करा. दुसऱ्या बाजूला असे मुलं असतात की ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे, ज्यांना IQमध्ये ॲडमिशन चालतं, त्यांचा स्कोअर कमी जरी असेल तरी त्यांना IQमध्ये ॲडमिशन मिळू शकतं, कारण सीट्स बऱ्यापैकी उपलब्ध असतील. सो एक महत्त्वाचा विषय होता, खूप लोकांचे पालकांचे कॉल येत आहेत आणि त्यांना थोडंसं एक माहिती मिळावी म्हणून आपण हा व्हिडिओ पोस्ट करतोय. ऑफिशियली जेव्हा पण आपल्यापर्यंत काही पण माहिती येईल तर नक्की मी तुमच्यासाठी व्हिडिओ शेअर करेल. तसंही मी बऱ्याच पालकांचे विद्यार्थ्यांचे या दरम्यानसुद्धा फोन घेतले, परंतु ऑफिशियली काहीच माहिती उपलब्ध नसल्यामुळं असं ऑथेंटिक व्हिडिओ टाकणं पण थोडंसं कठीण होतं. परंतु जे काय माहिती उपलब्ध आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केला. हा व्हिडिओ आपण इतर जे काही गरजू मुलं असतील त्यांना शेअर करा आणि पहिल्यांदा जर आपण हा व्हिडिओ पाहिला असेल तर Aspire Educare Instituteच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि 2024साठी ज्यांना एनरोल करायचं असेल तर त्यासाठीचे ॲडमिशन जे आहेत तर आमच्याकडे सुरू झालेले आहेत. ज्याही विद्यार्थ्यांना असं वाटतं की 2024साठी काउन्सिलिंग जॉईन करायची तर ते आमच्याकडे एनरोल करू शकतात. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.